विनापासी तासतूस केलेल्या बेकायदेशीर खैर लाकूड जप्त करत चिंचपाडा वनविभागाने केली दमदार कारवाई. 40,000 रुपये किमतीचा खैर लाकडासह 3 लाखांची स्कॉर्पिओ वाहन जप्त. दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी मिळालेल्या गुप्त बातमीवरून वनक्षेत्रपाल चिंचपाडा व स्टाफसह मौजे वावडी येथील कच्च्या रस्त्याला दबा धरून थांबलो असता वाहन चालकास वनकर्मचाऱ्यांची चाहूल लागताच वाहन चालक सदर वाहन सोडून पसार झाला. सदर वाहन क्रमांक MH 19 AE 8251 वाहनाची तपासणी केली असता सदर वाहनात खैर प्रजातीचे तासतूस केलेले गोल नग अवैधरित्या विनापासी विना शिक्क्याचे मिळून आले. सदरील वाहन व मुद्देमाल जप्त करून शासकीय विक्री आगार नवापूर येथे पावतीने जमा केले. सदर जप्त मालाचे मोजमाप घेतले असता खैर प्रजातीचे एकूण नग 89 मिळून आले व 0.972 घनमीटर मिळून आले. सदर मालाची बाजारभावानुसार अंदाजित किंमत 40,000 रुपये, वाहनाची किंमत 3 लाख रुपये असून सदर गुन्ह्याबाबत वनरक्षक चिंचपाडा श्री दीनानाथ कोकणे यांनी गुन्हा नोंदविला आहे. सदर कारवाई श्रीमती नीनू सोमराज मॅडम, वनसंरक्षक धुळे प्रादेशिक, संतोष सस्ते, उपवनसंरक्षक नंदुरबार वनविभाग नंदुरबार, राजेंद्र सदगीर, विभागीय वनाधिकारी दक्षता विभाग धुळे, धनंजय पवार, सहाय्यक वनसंरक्षक प्रादेशिक व वन्यजीव नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल चिंचपाडा प्रादेशिक मंगेश चौधरी यांच्या नेतृत्वाखाली वनपाल सर्वश्री संजय बडगुजर, सुजित बेडसे, वनरक्षक सर्वश्री दीनानाथ कोकणे, इलान गावित, रामदास पावरा, देवमन सूर्यवंशी, अमोल जे गावित, अमोल डी गावित, शिवराम गावित तसेच वनमजूर जयू गावित, पांड्या गावित, दशरथ गावित, अमित गावित व वाहन चालक बाळा गावित यांनी कारवाई केली. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर, चिंचपाडा, विसरवाडी.